हा सर, उस्मानाबाद लोकसभेच्या अनुषंगाने आपण आता काय घोषणा केली आहे पत्रकार परिषदेमध्ये आणि शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनाच उमेदवारी का?
एक कार्यकर्ता म्हणून आदरणीय देशाचे माजी गृहमंत्री, माजी राज्यपाल आणि सातत्यानं आठ वेळेस लोकसभेचं प्रतिनिधित्व करणारे कॉंग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय चाकूरकर साहेबांना कॉंग्रेस पक्षाच्या वतीनं उस्मानाबाद लोकसभेला तिकीट द्यावं असं मी पक्षश्रेष्ठी आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय विरो विरोधी पक्ष नेते लोकसभेचे मल्लिकार्जुनजी खरगे साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश कॉंग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना मी माझ्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. तर पक्षश्रेष्ठीने या बाबतीमध्ये विचार करावा अशी आमची भूमिका आहे.
लातूर लोकसभेच्या अनुषंगाने आपण काहीच घोषणा केली नाही सर पत्रकार परिषदेमध्ये. कोण इच्छुक उमेदवार असणार आहे, कशी परिस्थिती असणार आहे? आपल्या अनेकदा बैठका झाल्यात, आपण प्रदेशावर आहात सर, सरचिटणीस, काय सांगाल लातूर लोकसभेबद्दल?
सध्या दोन टप्प्यामध्ये त्या ठिकाणी मुलाखती झाल्यात. महाराष्ट्र प्रदेशचे सहप्रभारी संपत कुमारजी परवाच या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांच्यासमोरच जे काही इच्छुक उमेदवार या लातूर लोकसभेमध्ये होते त्यांच्या मुलाखती त्या ठिकाणी घेण्यात आल्या आणि अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल, प्रोसेसमध्ये आहे असं आपण म्हणायला हरकत नाही.
प्रोसेसमध्ये
सर, आपण पाहतो की लातूर जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असोत, विधानसभेच्या असोत किंवा लोकसभेच्या असोत, देशमुखांची एनओसी लागते सर, तर ती एनओसी मिळालेली आहे का उस्मानाबाद?
नाही, असं असं हे आपला समाज आहे, आम्ही तिघही एकत्र आहोत. आदरणीय निलंगेकर साहेब, चाकूरकर साहेब, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, अमित देशमुख साहेब. आणि मागच्या आपण पाहिले की अनेक निवडणुका झाल्या, आम्ही एकत्रच एका विचारानं स्थानिक स्वराज्य संस्था असतील, सहकारी संस्था असतील, या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्ही एकत्र मिळूनच पक्षासाठी आम्ही काम केलेलं आहे.
एकूणच सर, सध्याचं जे विद्यमान सरकार आहे तर त्याच्याबद्दल आपली काय नेमकं मत आहे आणि येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये एकूणच परिस्थिती काय, चित्र काय राहील महाराष्ट्रात?
जे दोन हजार चौदामध्ये घडलं त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती. लोकांना बदल हवा होता, लोकांना फार मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडनं होत्या, परंतु कुठल्याही अपेक्षेमध्ये जे काही आश्वासनं केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आल्या, ते शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये असेल, शेतमजुराच्या बाबतीमध्ये असेल, युवकांच्या बाबतीमध्ये असेल किंवा छोटे छोटे लघु उद्योगाच्या माध्यमातून असेल, कुठल्याही गोष्टीची त्यांच्याकडनं पूर्तता न झाल्यामुळं ब्रह्मनिराश या चार साडेचार वर्षामध्ये या सरकारच्या दोन्ही सरकारच्या माध्यमातून झालं असल्यामुळं आणि त्याचं आत्ता आपण म्हणतो की जे साडेचार वर्षापूर्वीचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये जो बदल आहे हे सामान्य माणसं किंवा शेतकऱ्याच्या ग्रामीण भागामध्ये एक फसवेगिरी केली गेली असे लोकांच्या जनतेच्या मनामध्ये हे भिनलेलं आहे.
प्रचंड निगेटिव्ह.
म्हणून यापुढं वातावरण कॉंग्रेससाठी फार चांगलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
तीन भैयांची नेहमी चर्चा असते सर, मग अशोक भैया असतील, संभाजी असतील, अमितजी भैया असतील, त्या तीन भैयामध्ये कोण सरस आहे असं आपल्याला वाटतं?
या दोघांपेक्षा मी वयानं मोठा आहे. सुरुवातीला मला भैया म्हणून संबोधित गेलं होतं, त्यानंतर अमित भैया आणि मग नंतर पालकमंत्री. याच्यावरून समजून घ्या कोण मोठा आहे,
ज्येष्ठ
ज्येष्ठ कोण आहे.
ज्येष्ठ आहे तोच सरस आहे असं म्हणायचं आपल्याला.
ज्येष्ठ आहे यांच्यापेक्षा सरच असं आमच्यामध्ये असं एक नाही पक्षाच्या म्हणजे माझ्या न देशमुख अमितजीच्या बाबतीमध्ये तो विषय नाही आहे. बाकीचा प्रश्न पालकमंत्र्याचा येत नाही, तो ते आमच्या पक्षात नाही, त्यांचे धोरणं वेगळे आहेत, माझे धोरणं वेगळे आहेत.